मित्रांनो, <laughs> अगदी असं खळखळून हसावं असं कुठल्या माणसाची आठवण आली की कुठल्याही महाराष्ट्रातल्या माणसाला वाटतं, सांगता येईल? हम्म, तेच आपले पहिले महाराष्ट्र भूषण, आपले सर्वांचे लाडके दैवत <laughs> पु ल देशपांडे. तुम्ही रसिक आहात त्यामुळे तुम्ही ओळखणारच. पण एक लक्षात घ्या, असं जर आपण ठरवलं की पु ल देशपांडे आत्ताच्या घडीला आहेत आणि त्यांना भेटायला कोणीतरी माणूस आलाय, तो अनोळखी आहे, काय गप्पा होतील बरं त्यांच्यात? <laughs> काय झालं, आमच्या पुस्तकप्रेमी समूहामध्ये जे अशोक हवालदार आहेत ना, त्यांनी ही कल्पना टाकली आणि आमचे लाडके लेखक सचिन देशपांडे यांनी एक कथाही लिहून टाकली आणि जी स्पर्धा होती त्याच्यात पहिलं बक्षीसही मिळवलं. <laughs> तीच कथा तुम्हाला ऐकवणार आहे लवकरच आपल्या Ranggandh Kalasakt Nyasच्या यूट्यूब चॅनलवर. जरूर ऐका.